आनंद पार्क येथील देवी मंडपात एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी येणाऱ्या ज्येष्ठ नागरिक दिनाच्या निमित्ताने माजी नगरसेवक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे शहर समन्वयक संजय दरे, माजी नगरसेविका शिवसेना ठाणे जिल्हा महिला उपसंघटक महेश्वरी संजय तरे यांच्या वतीने आनंद पार्क परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्र्यांचं वाटप करण्यात आलं आहे. शिवसेना उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्या स्मरणार्थ या मोफत छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी उपस्थित ज्येष्ठ नागरिकांनी स्वर्गीय अनंत तरे यांच्या कार्याचा उल्लेख करत ज्येष्ठ नागरिकांकरिता राबवण्यात आलेल्या मोफत छत्र्या वाटप कार्यक्रमाबद्दल संजय तरे, महेश्वरी तरे यांचं कौतुक करीत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. या कार्यक्रमाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख प्रदीप शिंदे, विभाग प्रमुख मयूर पैलकर, महिला संघटक वैशाली मोरे, विभाग समन्वयक योगेश भोईर, उपविभाग प्रमुख दादू शिंदे, सत्यवान कदम, मनोज पाटील, महिला उपविभाग प्रमुख अनुराधा चव्हाण यांसह अनेक महिला पदाधिकारी येथे उपस्थित होते.
ते उभे राहून ऐकणार आहे का? तिथे जाणार आतमध्ये, त्यांच्याकडे जा. बोल, एवढं बोलणं सर, खाली सर बोलतात.
आज माझ्याऐवजी ज्यांचा वाढदिवस चोवीसला आहे त्यांच्या यांच्याबद्दल आपण छत्र्या वाटतोय आमच्या दादांच्या आणि वहिनींच्या अं, स्मरणार्थ. पण माझ्याऐवजी आज ज्यांचा बड्डे त्या बोलतील.
नमस्कार. आज अ, हा ज्येष्ठ नागरिकांसाठी अ, छत्री वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. आम्ही माझा वाढदिवस चोवीस ऑगस्टला असतो आणि त्याच दरम्यान एकवीस ऑगस्टला ज्येष्ठ नागरिक दिन असतं आणि त्याचं औचित्य साधून आम्ही हे ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप करतो आणि दरवर्षीप्रमाणे आत्ताही आम्ही हे छत्री वाटप करायचं ठरवलेलं आहे. परंतु आपले अ, लाडके गणपती बाप्पांचं आगमन होत आहे आणि बऱ्याचशा महिला किंवा अ, ज्येष्ठ नागरिक देखील कोकणात अ, गणपतीच्या उत्सवासाठी गावात जातात. त्यामुळे आम्ही सगळ्यांच्या मागणीनुसार आम्ही हा कार्यक्रम सतरा ऑगस्टला करायचा ठरवलेला आहे. आणि समाजोपयोगी कार्यक्रम गेली आठ वर्ष आम्ही जरी नगरसेवक नसलो तरी ज्या ज्या समाजोपयोगी का उपक्रम आहेत ते आमच्यातर्फे राबवले जातात. बरेचसे बघाल तुम्ही की इलेक्शन आले की कुत्र्याच्या छत्र्या उगवतात, त्याप्रमाणे बरेचसे कार्यक्रम घ्यायला सुरुवात करतात. पण आम्हाला जे दादांनी आमच्या मार्गदर्शन केलेलं आहे, आमच्या समाजकारणासाठी आम्हाला जे जे त्यांनी मार्गदर्शन केलं आणि त्या त्या ह्याच्यावर त्यांनी दिलेल्या अ, पावलांवर पाऊल टाकून आम्ही पुढे चाललोय. आम्ही इलेक्शन कधीही डोळ्यासमोर धरलेलं नाहीये. समाजकारण करण्यासाठीच आम्ही हा राजकारणाचा, कारण लोकांची कामं करण्यासाठी कुठलं तरी पद तुमच्या हाती असणं गरजेचं असतं आणि तोच वसा दादांनी दिलेला अ, समाजकारणाचा वसा घेऊन आम्ही पुढे चाललोय. निश्चितपणे दादांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब आमच्या पाठीशी आहेत. आणि म्हणतात उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक नाही आहेत ठाण्यात, पण आम्ही जे शेवटचं आमच्या प्राणात श्वास असेपर्यंत आम्ही जी बाळासाहेबांची शिवसेना आमची आहे ती आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ह्या सामाजिक उपक्रमाद्वारे जे आम्हाला असे बोलतायत की उबाठाचे संपलेत, त्यांच्या तोंडात एक चपराक मारणार आहोत.
परंतु हे तरे कुटुंब असं आहे ठाण्यामध्ये आज गेली मला वाटतं वीस पंचवीस वर्ष, म्हणजे अनंत तरे साहेबांच्या पासून अनेक लोकोपयोगी हे लोक कार्यक्रम करत आहेत आणि समाजासाठी एक अ, आज कंटिन्यू बावीस पंचवीस वर्ष हे स- अ, सातत्य ठेवणं ही खाण्याची ख- खायची गोष्ट नाही आहे. खरंच त्यांचं अ, शिवसेना परिवारतर्फे आम्ही ख संपूर्ण कुटुंबाचं कौतुक करतो. त्यांनी जे अ, पक्षासाठी किंवा अ, समाजासाठी जो त्याग केलेला आहे, जो त त्या त्यांचं जे काम आहे ते खरं अ, वाखाणण्याजोगं आहे. अ, मागच्या वेळेला पण मला वाटतं लहान मुलांसाठी त्यांनी जवळजवळ आठ दहा हजार काहीतरी वह्या वाटलेल्या, त्या कार्यक्रमाला पण मी उपस्थित होतो. बघा, ठाण्यामध्ये आज अनेक अ, अ, राजकीय पक्षाची माणसं आहेत, परंतु ज्या वेळेला इलेक्शन येतं त्याच वेळेला त्यांची सगळी कामं चालू होतात. परंतु शिवसेनेने जो ऐंशी टक्के समाजसेवेचा वसा घेतलेला आहे तो वसा धरून आज गेले बावीस वर्ष न चुकता, इलेक्शन असो या नसो, परंतु हा कार्यक्रम ते करतायत, त्याच्याबद्दल खरोखरच त्यांचं अ, अभिनंदन, त्यांना धन्यवाद देतो.
महिला मंडळाच्या महेश्वरीताई ह्या मोठ्या आधारस्तंभ आहेत आणि आम्हाला सर आणि मॅडम, आमच्या मंडळाचा एकही कार्यक्रम त्यांच्या सपोर्टशिवाय होऊ शकत नाही. त्याबद्दल आम्हाला अतिशय आनंद आणि अभिमान आहे. आमच्या सगळ्या भगिनी आत्ता इथे हजर आहेत आणि त्यांच्याही मनात हीच भावना आहे.